Morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता वाजल्यान 10:15. मी निघलो गाडीवर जायला आता आणि लयच लेट झाला, कारण सकाळी अचानक जाग आली, त्याच्यानं तेव्हापासून जागा होतो. तर मगाशी सकाळी झोपलो तर झोपूनच गेलो. आता ठीक आहे, आता जाऊ गाडीवर, बघू नाश्ता काय आहे का. आहे का नाश्ता? हा, इकडे बघा नाश्ता. नाश्ता बघा आपला आज इडली बनवला, इडली. चला या नाश्ता करा तुम्ही पण. आता आता नाश्ता करूनच जाऊ. आणि येऊ 12 वाजता रिद्धीला घ्यायच्या टायमाला. चटणी आणि इडली दिल्या दोघीने आपल्याला. तुला खायचं काय? तिने पण खाऊन झालं तिने.
नाही खाऊन झालं आता खात.
नाही झाला, खायच्या बाकी आहेत अजून तिच्या. इकडे बघा, हे असं रोज लावायला लागतं. आणि बघा या मांजरीने काय हालत केली इथं. ते मांजरीला भेटला नसेल जायला, तो हल्ला. आणि इकडे बघा, इकडचं प्लॉट पण लावले, कारण ती मांजर आतमध्ये घुसते ना, ती जाऊन मस्त घाण करते जामत्यान. म्हणून त्याच्यामुळे तसं लागलं. गाडी बी किती मापली बघा. आता आल्यावर गाडी धुवून मी संध्याकाळी उठायला लागेल 4 वाजता गाडी धुवासाठी. समोर पाऊस बघा किती चालू झालाय. आता इथं पण येईल ह्यो पाऊस. आक्याचा वातावरण बघा. स्टँडवर आलो आणि पावसाची सुरुवात, लोक धावायला लागली. आलो स्टँडवरती आणि पावसाची सुरुवात झाली. पाण्याची बॉटल तिची
टाकले.
हा काय हे चल.
चॉकलेट आणि बोलतो तुला.
हा हा, आणता आणता आणता. ए चल रिद्धी. ती बघ भारती वहिनी चालली, ती बघ परवा वहिनी.
मग आता त्या पण लवकर मस्त लवकर निघले त्या.
हो, आणि खाऊ.
चल, सँडल कुठे आहे?
खालती वाटत.
नाही आहेस का तू? एक कुठे आहे? तिथं खाली असेल बघ त्याच्या. भेटली का?
नाही.
काय झाले वहिनी? आज vatpournima आहे. आता सर्व लेडीज तिथं गेल्या वडाला पूजासाठी. इकडे आमच्या मॅडम बघतात त्यांना, या गेल्या नाही.
काय माहिती का, तिथं अंडे आहेत, कलेजी आहेत.
अंडे उचलले. हो, कलेजे.
करायला हवं काहीतरी आता.
काय काय?
जेवायला सविताने आवाज दिलेला आणि इकडे बघा, याही रस्ता बंद करून टाकला. समोर दिसतो मस्तपैकी हे टाकून ठेवली तिथे, म्हणजे टेन्शन नको, बाईकवाल्याला नको जायला, नको कोणाला जायला तिथे. भाकर घेतली ताईला विकत. झाला आमचं जेवण रेडी टू गो.
हे करा, लिंबू कापत होते.
दे. इकडे बघा, आज जेवायला काय आणलं मी? कलेजी आणले, कलेजी आणले खायला. बरं चला, आजवर काय नेहमी नेहमी खातो ते आज कलेजी खाऊ बोला. मशीनचं पाणी काढू, काढले पाणी नाही त्याच्यात, दुसरं पाणी लावू आता अजून त्या. ठीक आहे, लावतो जाऊ. तिला घेऊन गेलो तवशा येईल तिथं आता आला वहिनीचा कवा गेलती रिद्धीला घेऊन गेलो. 12:30 वाजले, किती 1:45. यांना जवळजवळ टाइम किती लागला मग 12:30 रिद्धीला घेऊन गेलो. गाडीवरून आलो न मग गेलो तुम्ही केस कापायला. केस कापून झाले आणि तेवढं सविताने फोन केला काहीतरी घेऊन या, मग मी घरी घेऊन आलो ते जेवणाला. मग त्याच्यानंतर आता जेवण वगैरे झाले आपला, स्कूलला सोडून पण आलो. आता टाईम झाला तिला स्कूलला आणायचा, चाललो आता स्कूलला आणायला रिद्धीला. चला जाऊया आता स्कूलला आणा रिद्धीला आपण. गाडी आता संध्याकाळशिवाय धुणार नाही मी. लेडीज तिथं आली अजून हे करतात, वडाची पूजा करतात अजूनपर्यंत. आणि आपण चाललो आता रिद्धीला आणायला स्कूलला. तिकडे अजून यांची पूजा चालू आहे. जाऊ रिद्धीला आणायला. रिद्धीचा स्कूल सुटलाय आणि पाऊस पण आलाय. <laughs> रिद्धीचा स्कूल पण सुटला आणि पाऊस पण आला.
का?
हे मम्मीने काय विचारला का ग?
नाही खाणार होते.
मग जेवते का आता?
मग
नाही, लवकरच सुट्टी झाली आज पण.
हा, चल जेवायला बनवते, चल.
माझा जेवायला पडतो, चल मम्मी तुला.
बोलू झोपायला.
मी जाऊ झोपायला
जावा, तुमची झोप कायची आजची साठी खराब होईल.
हा. काय?
स्टँडला. आणि बघा आपला नाका कसा गजबजला पूर्ण. आता नंबर आलाय आपलाच. 20 रुपये, 20 रुपये शेअरिंग. स्टेशनच्या रिक्षाचा शेअरिंग किती आहे? म्हणजे 20 रुपये. सो आता आपलाच नंबर आहे याच्यानंतर. चला, आपला नंबर आला का लगेच गाडी भरू आणि जाऊ दिव्याला. आपलाच नंबर आला इथे. या गाडी, ही गाडी गेली, याच्यानंतर आपलाच नंबर आहे.
बसा इकडे. आज परत एकदा वापस ट्रॉफिक लागली, कारण मगाशी तुम्हाला दाखवला किती पाऊस पडत होता न. आता वाजल्या 11:30. मी आल्या घरी आणि इकडे बघा रिद्धी जागी आणि इकडे बघा अजूनपर्यंत पाऊस किती पडतो बघा बाहेर. अजूनपर्यंत पाणी चालूच आहे आपला. हे बघा पाऊस किती चालू आहे बघा आपला. हे बघा, हे बघा आता आणखीन जोरात आला बघा. हे बघा आणखीन किती जोरात आला बघा पाऊस लागेल. गेला 10 वाजल्यापासून पाऊस लागला, 10 वाजल्यापासून तर अजूनपर्यंत चालूच आहे. चला आपण आलो जेवायला, आता आपण जेवून घेऊ आणि झोपू मस्तपैकी. का माझी पोर बघा काय करतं बघा, ही गेम खेळतोय ना, इथं व्हिडिओ बघते इथं बसून, इथून यूट्यूब बघते इथं बसून ती.
YouTube.
आता नेट पण बंद झाले ना? नेट बंद झाले का? हा नाही झाला का? म्हणजे ऑनलाईनच बघते ही. आता जेवण वगैरे झालं आपला. सो चला तुम्हा सर्वांना गुड नाईट. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटू. चला.
उद्या पप्पा.